vijay shivtare यांचं बंड अखेर थंड झालंय. नव्हे, त्यांनी तलवार म्यान केली आहे. कारण पुरंदरचे माजी आमदार असलेले विजय शिवतारे बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. पण बारामतीमध्ये sunetra pawar विरुद्ध supriya sule अशा लढतीची चर्चा सुरू असतानाच अचानक शिवतारे मैदानात उतरले. त्यांनी शड्डू ठोकला आणि महायुतीत तणाव निर्माण झाला. मात्र आता हे सगळं प्रकरण निवळलंय. पण शिवतारे असे अचानक बॅकफूटवर कसे गेले? दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीत नेमकं झालं तरी काय आणि शिवतारे आता कुणाचा प्रचार करणार, जाणून घेऊयात याच व्हिडिओमधून. तारीख बारा मार्च, sharad pawar यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बारामतीतून निवडणूक लढवणार अशी घोषणा केली ती शिंदेंच्या शिवसेनेचे नेते, माजी आमदार आणि माजी मंत्री vijay shivtare यांनी. शिवतारे यांच्या या घोषणेमुळे बारामतीतच नाही अख्ख्या राज्यात चर्चा सुरू झाली. मंडळी, खरं तर ajit pawar महायुतीत सहभागी झाल्यानंतर बारामतीमध्ये supriya sule यांच्या विरोधात sunetra pawar यांच्या नावाची चर्चा तेव्हाच सुरू झाली. काही दिवसांपूर्वी त्यांनी मतदारसंघातले दौरे पण सुरू केले. भावी खासदार असे बॅनर मतदारसंघात अनेक ठिकाणी लागले. त्यामुळे बारामतीकर नणंद भावजय अशा लढतीची अपेक्षा करत असतानाच अचानकपणे शिवतारे यांची एंट्री झाली आणि महायुतीच्या समोर महापेच निर्माण झाला. पण मंडळी, शिवतारे यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेत असतानाच थेट टीका केली ती ajit pawar यांच्यावर. यानंतर मतदारसंघात जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या. त्यामुळे ajit pawar यांचं टेन्शन आणखीन वाढलं. पण गेल्या काही दिवसांपासून शिवतारे यांची समजूत घालण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, ajit pawar आणि vijay shivtare अशी चौघांमध्येच बंद दाराआड सविस्तर बैठक झाली. त्या बैठकीनंतर शिवतारे काहीसे मवाळ झाल्याचं दिसलं. हां, पण याच शिवतारे यांनी काही दिवसांपूर्वी असं म्हटलं होतं की शंकराच्या पिंडीवर विंचू बसलाय आणि विंचवाला ठेचायचा असेल तर चप्पल घ्यावी लागेल आणि पिंडीलाही लागेल, पण शंकराला वाचवण्यासाठी विंचवाला ठेचावं लागेल. पण भाषा बदलली मंडळी. शनिवारी शिवतारे यांनी बारामतीतून निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं आणि शिवतारेंच्या बंडाचं निशाण आणि काढलेली तलवार म्यान झाली. आगामी निवडणुकीत महायुतीचा प्रचार करणार असल्याचं शिवतारे यांनी म्हटलंय. प्रत्येक मतदारसंघात असे अपक्ष उमेदवार उभे राहिले तर महायुतीला त्याचा फटका बसेल आणि हां, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि त्यामुळे मी दोन पावलं मागे येतो, पण मंडळी घड्याळाच्या चिन्हावरती शिक्का मारा असं सांगायलाही शिवतारे विसरले नाहीत. कारण मंडळी, इथे उमेदवार आहे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचा आणि तोही ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar.
त्यामुळे अखेर शिवतारे यांनी निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय. आता शिवतारे यांच्या साथीनं ajit pawar बारामतीची जागा जिंकून महायुतीचा झेंडा इथे गाडतात का? sharad pawar यांची तुतारी बंद होते का? पण त्याचसोबत दुसरीकडे supriya sule यांच्यासाठी मात्र बारामतीची लढाई आणखीन कठीण झाली आहे असंच बोललं जात आहे. कारण याच लोकसभा मतदारसंघातला आणखीन एक खेळाडू त्याला आपलंसं करून योग्य दिशेने वळवण्यात यश मिळवलंय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. त्याबद्दलचा व्हिडिओ उद्याला. पण मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटतो? शिवतारे यांनी आपली तलवार म्यान केल्यामुळे खरंच sunetra pawar यांना किती फायदा होईल? आणि sharad pawar यांची तुतारी बारामतीत वाजणार का नाही? तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, आम्हाला नक्की कळवा.